नाही नाही, इकडं पाणी साफ पाणी आता पाणी नाही.
हे दिसतंय ना हे बी?
हं.
हे पूर्ण दिसतं.
हो हो.
नमस्कार मित्रांनो, आपण आज अंधापुरी नागडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण जे आपल्या शेतकरी मित्रांना पहिला पॉईंट दिलता त्यांच्या बोरला चांगलं एक अडीच इंची पाणी लागलेलं आहे. ते पण आपण व्हिडिओ टाकू तुम्हाला. आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपण त्यांना आणखी एक पॉईंट काढून द्यावा म्हणून आपण एक त्यांना इथं एक त्यांचं तीन एकर क्षेत्र आहे आणि ह्या तीन एकर क्षेत्रामधून आपण हा पॉईंट त्यांना देत आहोत. इथं एक आपला असा अंदाज आहे की दोन इंचीपर्यंत पाणी लागण्याची शक्यता आहे. इथे दोन लाईन एकदम स्ट्रॉंग आहेत, पाणी वाहण्याची शक्यता आहे आणि एक लाईन थोडी कमजोर आहे. त्यामुळं आपण त्यांना बोलून सांगितलेलं आहे की अशी अशी कंडिशन आहे ते. आता हे कमजोर लाईन आहे, असं मिळून एक तीन लाईन आहेत आणि आपला हा सेंटर पॉईंट आहे. ओके, चालतंय. हे पहा मित्रांनो, इथलं लोकेशन असं आहे. असं हे इथं एक एकरचं क्षेत्र आहे त्यांचं. आणि हे पहा आपला पॉईंट, ही काटकी इथं पॉईंट निघलेला आहे. आणि यांचं हे जे पहाट्याचे ढिगं आहेत इथपर्यंत हे दोन एकर क्षेत्र आहे. आणि ते पलीकडलं काळं जे बाबळीकडलं नांगरलेलं क्षेत्र दिसतंय तिथं, हां, त्या ठिकाणी एक एकरभर क्षेत्र आहे त्यांचं. तरी बघू आपण आता एक समजा पॉईंट आता कधी घेतील. हे पहा, हे शेतकरी मित्र आहेत आपले. तरी बघू आपण पॉईंट कधी घेतात काय आपण ते विचारू त्यांना. हा, रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज हे आपले ह्यांना ओळखतच असाल तुम्ही, हे आपले शेतकरी मित्र आहेत. नागडगाव रूपामाता कारखाना या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला होता आणि तो पॉईंट झालेला आहे, व्हिडिओ पण टाकलेला आहे आपण. पण यांची अशी इच्छा झाली की यांना इकडं जरा थोडं दूर यांचं तीन एकर क्षेत्र आहे इथे आणि ह्या शेतामध्ये त्यांना पॉईंट घेण्याची इच्छा आहे त्यांची, म्हणून आपण एक त्यांना इथं पॉईंट काढून देत आहोत. तरी पण त्यांचं थोडंसं ते पहिला पॉईंट आपण दिलेला आहे, त्यांना काय वाटलं समजा कसं मनोगत त्यांचं ते थोडं व्यक्त करतील.
तर पहिला एक पॉईंट घेतलेला आपण, तर ते आता फुल चालायला लागला आहे. अडीच इंची म्हणजे सव्वा दोन इंची तर असा कंपल्सरी चालायला लागला आहे ते.
बरं.
तर ते तुम्ही पॉईंट घेतला म्हणून आता ते आम्हाला काय असं वाटलं की आता तुम्ही पॉईंट पॉईंट चांगलं लागलं, अजून दुसरा एक पॉईंट घ्यायचा, आपली एक अशी इच्छा आहे.
आणि आता त्यांच्या पहिल्या पॉईंटचं अशी कंडिशन आहे की तिथं तीनशेच्या खाली पूर्ण हे लागतंय, म्हणजे कुठं कुठं तर अडीचशेलाच लागतंय, कच्चं लागतंय राख. तर तिथं अशी कंडिशन होती की बाबा पाणी तर समजा आपल्याला तीनशेच्या आतमध्ये तीन लाईन दाखवत होत्या, मग त्यांनी एकशे एकतीस फूट केला तो पॉईंट. त्याचा व्हिडिओ आपण पुढं तिथं गेल्यावर बनवूत, तुम्हाला तिथली पूर्ण कंडिशन दाखवू. रामकृष्ण हरी.
अं, रुपामाता कारखाना, नागडगाव, अंधापुरी या ठिकाणी आपण अं, एक अं, बोर घेतला होता. बोर घेतला होता, असं तिने सांगितलं होतं दोन इंचच्या पुढं पाणी या. दोन इंचच्या पुढं पाणी म्हणजे आपल्याला तिथे एक लागलं प- अडीच इंची पाणी. मग ते आपण तिथं समाधान झालो. त्याच्यानंतर पुन्हा एक रुपामाता कारखान्याच्या खाल्लाकडल्या साईडला अर्धा किलोमीटर अंतरावर मग तिथे एक आपण अजून पॉ पॉईंट बघितला. तर तिथं त्यांनी पॉईंट सांगितलं म्हणजे पाणी घ्या, इथं पाणी लागन. तिथं बी दोन इंची पाणी लागलेलं आहे. तर असं पाणी लागलं की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पाणी लागलेलं आहे. इतक्यात आपण समाधान आहेत. ते Ashok Waghmode.